मी ताबडतोब माझ्या काकूंचे खुले आमंत्रण नाकारले. काकू म्हणाली, बरं ये, कर तुला पाहिजे तेवढा सराव. मी टेप घेऊन लगेच पुढे सरसावलो. काकू म्हणाली, पहिलं काय मोजणार? छाती की कंबर? इतकं बोलून काकूने एक खळखळून हास्य दिलं. मी म्हणालो, कमरेपासून सुरुवात करूया की बस? तुम्ही मुद्दामून माप कमी यावं म्हणून पोट आत घेऊ नका हा. मग मी हसू लागलो. काकू म्हणाल्या, चल वात्रट कुठला. असं बोलून काकूने मला एक टपली मारली. मी व काकू दोघेही उभे राहिलो. काकूंचा श्वास बऱ्यापैकी जड झाला होता. मी मुद्दामून वेळ काढत होतो. जेणेकरून जास्त मजा घेता येईल आणि काकूंनाही ते आवडत होतं. मी म्हणालो, काकू, तुमची कंबर 20 इंच आहे. काकू म्हणाली, बरोबर मोजली समीर. आता काय मोजणार? मी म्हणालो, काकू तुमचं असं म्हणाल्यानंतर लाजून मोजू लागलो. अचानक काकूच्या तोंडातून अतिशय असा एक आवाज निघाला. मी म्हणालो, सॉरी काकू. हा काकू, ते जरा चुकून माप घेताना होतंच म्हणून टेप लागली असेल थोडी. काकू म्हणाली, समीर सॉरी नको बोलू हं, तुला हवं तसं मापून घे माझं. मी मुद्दामून काकूला जाऊन लागलो. त्यांना असे भासू लागले की माझे हात पुरतच नाहीत. मी हात पुढे सरकवलो आणि माप घेत मी म्हणालो, काकू, तुमचे हे 34च आहेत. आता काकू म्हणाली, म्हणूनच तुम्ही 34ची वापरतात की काय? आता काकूला समजलं आणि त्या म्हणाल्या, बस कर आता नाटक सुरू. जर मी संकुचित झाल्यासारखा चेहरा केला. तो बघून काकू पुन्हा म्हणाल्या, अरे घाबरू नकोस, मी तुला मदत करायला पाहिजे तर. मी होकारार्थी मान डोलावली आणि आम्ही कपडे काढून टाकले आणि काकूला काकूचा एक मुक्का घेतला आणि काकू आता मला साथ देत होती आणि तिचे डोळे तिने बंद करून घेतले. काकूने आता स्वतःला माझ्या स्वाधीन केलं होतं. काकू या क्षणाचा पुरेपूर आनंद घेत होत्या. मी एक एक करून हळूहळू एक एक स्टेप पुढे सरकत होतो. मी सुद्धा मूडमध्ये आलोच होतो. त्याचे ते असे विचित्र स्वर ऐकून मी खूप खुश होऊन जोर वाढवू इतक्यात सोनू हॉलमध्ये खेळता खेळता धडकून पडला आणि रडायला लागला. काकू खाडकन भानावर आल्या आणि स्वतःला सावरत हॉलच्या दिशेने धावत गेल्या. मला आता भीती वाटत होती की काय काय केलंय हे आपलं घर मालकिणीसोबत असले चाळे. आता मी तुला घराबाहेर काढून टाकणार. आता ती घराबाहेर काढून टाकणार. सर्व संपलं. खेळ खल्लास आपला.
आता मी स्वतःला सावरून हॉलमध्ये गेलो. पाहिलं तर काकू सोनूला शांत करण्याचा प्रयत्न करत होत्या. मी सुद्धा आधी झालेलं सगळं विसरून काकूला मदत करू लागलो आणि सोनूला शांत करून शांत झाल्यानंतर काकू लगेच उठल्या आणि आमच्यासाठी जेवण वाढलं, लंच लावला. लंच करताना काकू माझ्यापासून नजर चोरून बोलत होत्या. अशामुळे माझी भीती अजूनच वाढली होती. मी सुद्धा शांत बसून लंच केलं, जेवण केलं. दुपारी सोनूला व काकूला टाटा करून माझ्या रूमवरती आलो. तेव्हा काकू मला काहीच बोलल्या नाहीत. रूमवर येतो डोक्यात विचारचक्र सुरू होते. पण आपण खूप मोठी चुकी केली, उगाचच घाई केली असं बोलून स्वतःला शिव्या देत होतो. विचार करता करता कधी मला झोप लागली हे सुद्धा कळालं नाही. संध्याकाळी काकूंना फोन करून रात्री मी माझ्या मित्राकडे जेवायला जातोय असं खोटं बोलून चुपचाप वर जेवण केलं आणि झोपी गेलो. दुसऱ्या दिवसापासून पुन्हा माझी करोना ड्युटी सुरू झाली. दिवस रात्र मी हॉस्पिटलमध्ये व्यस्त राहू लागलो. रात्री घरी येऊन डायरेक्ट झोपी जायचो. माझ्या व्यस्त कामकाजामुळे मला काकूबद्दल विचार करायला सुद्धा बिलकुल वेळ मिळत नव्हता. काकूंचा फोनही येत नव्हता आणि त्यांना फोन करायची माझी बिलकुलही हिंमत होत नव्हती. ना मी त्यांच्या घरी गेलो. दिवसामागून दिवस जात होते. 2 दिवसांनी मला सुट्टी मिळणार होती, 15 दिवसाची, आणि गणपतीसुद्धा जवळ येत होते. पण त्या सुट्टीत माझ्या नशिबाने माझ्यासाठी काहीतरी वेगळंच लिहून ठेवलं होतं. 15 दिवसा सुट्टी असल्यामुळे मी कोकणात गावाला गणपतीसाठी जायचा विचार करत होतो. तेव्हा सुट्टीसाठी फक्त एकच दिवस बाकी होता आणि त्याच दिवशी दुपारी लंच टायमाला मला पिसाट काकूंचा फोन आला आणि फोन बघून मला भलताच घाम सुटला होता. खूप भीती वाटली होती म्हणून मी फोन अलगद उचललाच नाही. काकूंचा पुन्हा फोन आला. आता मात्र मला चिंता वाढू लागली होती. काही बरं वाईट नसेल ना झालं असा विचार करून मी लगेचच फोन उचलला. पलीकडून एक नवीन आवाज माझ्या कानी पडला. हॅलो, समीर का? मी चाचपडत म्हणालो, हो बोलतोय, बोला. अरे समीर, मी अमृता बोलते, पिसाट काकूंची सून. तसं माझ्या डोक्यात टूब पेटली आणि मी म्हणालो, अरे वहिनी बोला की, काय काम होतं? वहिनी म्हणाली, अरे थोडं महत्त्वाचंच काम होतं, पण ते फोनवरती नाही सांगता येणार. तू एक काम कर, रात्री घरी जेवायच्या निमित्ताने ये, आपलं भेटणंसुद्धा होईल. मी म्हणालो, वहिनी जेवण कशाला, मी जेवलो असतो बाहेर, उगाच तुम्हाला त्रास. वहिनी म्हणाली, अरे त्यात त्रास कसला, तो आमचा शेजारधर्मच आहे की. मी म्हणालो, ठीक आहे. वहिनी म्हणाली, नक्की ये हां.
विसरू नको. आम्ही तुझी वाट पाहू. असं बोलून वहिनीने फोन ठेवून दिला. आता माझ्या डोक्यात विचित्र असे विचार चालू झाले. काकूने वहिनीला तर सांगितलं नसेल ना मला अचानक असं जेवायला का बोलावून रूम काढून घेतलं आहे? नाहीतर. माझं डोकं जड झालं होतं. विचार करता करता विचार करता करता कधी ड्युटी संपली मला कळालंही नाही आणि मी रूमवरती आलो आणि पहिलं थोडं फ्रेश झालो. मनात विचारांचे वादळ घोंघावत होते. इतक्यात पिसाट काकूंचा पुन्हा फोन आला. मी घाबरत घाबरत फोन उचलला. समोरून अमृता वहिनीच बोलत होती. आलास का समीर रूमवरती? लवकर फ्रेश होऊन ये. मी म्हणालो, हो वहिनी, आलोच. की मी स्वतःला सावरून काकूच्या घरी बेल वाजवली. अमृता वहिनीने दरवाजा उघडला. मी पहिल्यांदाच अमृता वहिनीला प्रत्यक्षात असं पाहत होतो. फोटो पेक्षा ती अतिशय सुंदर अशी पटीने दिसत होती. मी घाबरत घाबरत घरात प्रवेश केला आणि डायनिंग टेबलवरती जाऊन बसलो. काकू स्वयंपाक घरात जेवणाची तयारी करत होत्या. वहिनी त्याला मदत करत होती. मी सोनूसोबत टाइमपास करत बसलो. वहिनीने जेवण वाढायला सुरुवात केली आणि सर्व वाढून झाल्यावर काकू पण टेबलवरती येऊन बसल्या. माझी बिलकुल हिंमत होत नव्हती त्यांच्याशी नजर मिळवायची. मी मान खाली घालून जेवायला सुरुवात केली. जेवण चविष्ट असं झालं होतं. वहिनी माझ्याशी माझ्या कामाविषयी विचारू लागल्या. काय मग समीर, हल्ली तू घरी येत नाही असं मला आई बोलल्या. काय झाले, काही प्रॉब्लेम आहे का? वहिनींचे असे प्रश्न ऐकून मी स्वतःला धीर देऊन बोललो, वहिनी, वेळच मिळत नाही हो. ड्युटी करण्यात पूर्ण दिवस निघून जातो आणि रात्रभर येऊन जेव्हा डायरेक्ट जेवून झोपी जातो. वहिनी म्हणाल्या, तुमच्या डॉक्टरांना ह्या कोरोनाचा खूपच त्रास दिलाय आहे. मी होकारार्थी मान हलवली. वहिनी म्हणाली, बरं, मी तुला महत्त्वाच्या कामासाठी मुद्दामून घरी बोलवलंय. हे ऐकून माझ्या आता हृदयात इतक्या जोरजोरात धडधडत होतं की मला वाटलं होतं की मला आता हृदयविकाराचा झटका येतो की काय. वहिनी म्हणाली, अरे मी अहो सोनू उद्या गणपती निमित्ताने माझ्या माहेरी चाललाय आणि घरी आई एकटीच थांबणार आहे. तर प्लीज आईची काळजी घेशील का? हे ऐकताच माझ्या जीवात जीव आला. मी म्हणालो, हो, का नाही वहिनी, तुम्ही खुशाल माहेरी जा. मी आहे काकूंची काळजी घ्यायला. मी स्मितहास्य करतच म्हटलो. वहिनी म्हणाली, thank you so much हां समीर, तुझ्यामुळे मला खूप वेळानंतर माहेरी जाता येईल. मी म्हणालो, अरे वहिनी, यात thank you काय, तो माझा शेजारधर्मच आहे की. नंतर आम्ही सर्व गप्पा मारता मारता जेवण केलं. पण शेवटपर्यंत काकू माझ्यासोबत एक शब्दही बोलल्या नाही. जेवण संपवून मी माझ्या रूमवरती गेलो. बेडवर पडून विचार करू लागलो. मी त्या दिवशी केलेल्या घाईवर स्वतःच शिव्या देत होतो. गेलो दुसऱ्या दिवशी पुन्हा ड्युटीला. दुपारी एक नवीन नंबरवरून मला फोन आला. समोरून अमृता वहिनींचा आवाज होता. समीर, मी अमृता वहिनी बोलतेय. मी म्हणालो, हां वहिनी बोला की. वहिनी म्हणाली, मी आणि सोनू माझ्या माहेरी जायला गाडीत बसलोय. रात्री तू ना विचारता घरी जा. हा तुझ्यासाठी जेवण बनवलंय. मी म्हणालो, ठीक आहे. वहिनी म्हणाली, नक्की जा, विसरू नको, आई वाट बघत असेल
तुझी, त्या घरी एकट्याच आहेत. मी म्हणालो, हो नक्की वहिनी, काळजी घ्या. हॅपी जर्नी, पोचलात की कळवा. तसं वहिनी म्हणाली, हो नक्कीच. असं बोलून वहिनीने पुन्हा फोन ठेवला आणि मी ड्युटी संपवून रूमवरती आलो. फ्रेश होऊन मोबाईलवरती प्रेयसीसोबत गप्पा मारत होतो. तितक्यात पिसाट काकूंचा फोन आला. काकू म्हणाले, अरे येतोय ना जेवायला? मी म्हणालो, हो काकू, आलोच, फ्रेश होतोय. मी खोटं बोलून वेळ मारली आणि लगेच काकूंच्या घरी पोचलो. काकू जरा ठीकठाक वागत होत्या. आम्ही लगेच जेवायला बसलो. शांततेत आमचं जेवण झालं. कोणी काहीच बोलत नव्हतं. जेवण आटपून मी थोडा वेळ हॉलमध्ये टीव्ही बघत बसलो. काकू किचनमध्ये वावरत होत्या आणि थोड्या वेळाने त्या सर्व आवरून माझ्यासोबत सोफ्यावर येऊन बसल्या. मी एका टोकाला तर त्या दुसऱ्या टोकाला, तरी पण आम्ही चुपचाप चुडीचाप होतो. टीव्हीवर मालिका संपवून उठलो. मी माझ्या रूमवरती निघणार तितक्यात काकू म्हणाली, समीर, तू इथे झोपतोस ना? मला एकटीला झोपायला भीती वाटते रे. मला हे ऐकताच धक्का बसला. मला काय बोलावं हे समजलं नाही. काकूसुद्धा म्हणाली, प्लीज समीर.
मी होकारार्थी मान हलवली. काकू म्हणाली. मी म्हणालो, मी बाहेर झोपतो, तुम्ही आतमध्ये झोपा. काकू म्हणाली, अरे बाहेर का? आत झोप की माझ्यासोबत. मी काय तुला खाणार नाही. असं बोलून काकू हसायला लागल्या. काकू हसायला लागल्या पाहून मला थोडं अजूनच बरं वाटलं. मी म्हणालो, तसं नाही काकू, पण. काकू म्हणाल्या, मग कसं? चल आत, शांतपणे जाऊया. पण मी पण गुमगाम काकूमागे त्यांच्या बेडरूममध्ये गेलो. काकू म्हणाली, बस तू, मी कपडे बदलून आलेच. मी मान डोलावून होकारार्थी दर्शवली आणि काकू बाथरूममध्ये गेल्या.
आणि मी मोबाईलवरती टाईमपास करू लागलो. साधारण 15 मिनिटांनी काकू बाथरूममधून फ्रेश होऊन आल्या. काकूंच्या पातळ अशी त्यांनी मॅक्सी घातली होती. मॅक्सीमध्ये एकदम ती भारी दिसत होती. माझे डोळे काकूंवरती खिळून होते. मी प्रयत्न करून पण माझी नजर त्यांच्यावरून हटवू शकले नव्हती. काकूने माझी नजर पकडली. काय बघतोयस असा? कधी बघितलं नाही का मला? मी काही न बोलता मान हलवली. काकू म्हणाली, आता असाच बैलासारखा मान डोलवत बसणार की काही बोलशील सुद्धा?
मी म्हणालो, तसं काही नाही काकू. तुम्ही घातलेली तशीच सेम मॅक्सी माझ्या प्रेयसीकडे आहे बघा. काकू म्हणाली, वाह, मला पण ही मॅक्सी मध्ये मध्ये खूपच आवडायची. बघ मस्त हलकी आणि मोकळं वाटतं. असं बोलून काकू बेडच्या दुसऱ्या बाजूला बसली. काकू म्हणाली, मग कशी चाललीय ड्युटी आणि तुझी प्रेयसी काय म्हणते? मी म्हणालो, खूप व्यस्त आहे ड्युटी आणि प्रेयसी पण ड्युटीमध्ये व्यस्त असते. तिला वेळ पण नसतो माझ्याकडे आजकाल. असं बोलून मी थोडं तोंड पाडलं. काकूने माझ्या खांद्यावर हात ठेवला. मला थोडा धीर देत म्हणाली, अरे असा उदास होऊ नकोस. कामामुळे ती व्यस्त असेल की मुद्दामून थोडंच असं करते. समजून घे तिला. मी म्हणालो, हो काकू, मी पूर्णपणे प्रयत्न करतोय पण. काकू म्हणाली, पण समीर काय पुढे? मी म्हणालो, कधी कधी खूप जास्त आठवण येते की. काकू म्हणाली, अरे मग स्वतः कार्यक्रम आटपून घ्यायचा की. असं बोलून काकूने हळूच मला डोळा मारला. मी म्हणालो, पण काकू रोज रोज स्वतः कार्यक्रम करण्यात मजा नाही की. आणखी खरी मजा तर मजा असते ती त्यांच्या अनुभव स्वतःचा कार्यक्रम करण्यात येण्यात, नाही ना बघा. असं बोलून मी पण आगीत तेल ओतलं. काकू म्हणाल्या, चल तर मग स्वतःलाच नेहमी कार्यक्रम आटपून घ्यावा लागतो, तुला पर्याय तरी आहे. मी जरा अचंबित होऊन म्हणालो, काकू तुम्ही पण कार्यक्रम करतात? काकू म्हणाली, का फक्त पुरुषच तसे करू शकतात का? बाईमाणूस नाही करू शकत का? मी म्हणालो, काकू काकू मला पण तसं नव्हतं बोलायचं. काकू म्हणाली, मग नक्की काय बोलायचं होतं तुला? काकू जरा गंभीर होऊन बोलली. मी म्हणालो, हेच की तुम्हाला काय गरज कार्यक्रमाची? काकू म्हणाली, समीर मलाही काही शारीरिक
गरजा आहेत की नाही? हे गेल्यापासून त्या गरजा मला स्वतःहून पूर्ण कराव्या लागतात. मी म्हणालो, मी तुमच्या भावना समजू शकतो काकू. तशी काकू म्हणाली, हो चांगलं माहिती आहे मला तू काय समजत असतो. त्या दिवशी पराक्रम दाखवला माझ्या लक्षात अजून आहे बरं का. काकू चिडून बोलत होत्या. हे ऐकताच माझी बोबडी वळाली. मी म्हणालो, सॉरी काकू, मी मुद्दामून केलं नव्हतं. काळाच्या ओघात माझ्याकडून ती चुकी घडली. काकू म्हणाली, पण तुझी हिंमतच कशी झाली समीर माझ्यासोबत असे चाळे करायची? काकू रागाने लालबुंद झाल्या होत्या. माझी हालत खराब होत होती. मी घाबरून काकूंचे पाय पकडून त्यांची माफी मागू लागलो. मी म्हणालो, काकू काकू मी खरंच सांगतो, मी मुद्दामून असं काही केलं नाही. 2 मिनिटं रूममध्ये शांतता पसरली आणि अचानक काकू हसायला लागल्या. मला कळालंच ना अचानक असं काय हसतात त्या. मी तसे पाय पकडून खाली मान टाकून बसून होतो. काकू म्हणाली, समीर उठ आता. मला एवढी ॲक्टिंग
ॲक्टिंग जमते बघ असं बोलून अजून जोरजोरात त्या हसायला लागल्या. हे ऐकून माझ्या डोळ्याच्या मुंग्याच झाल्या. मला कळालंच नव्हतं की नक्की काय चालू आहे ते. काकूने मला खांद्याला पकडून वर बसवलं आणि बोलल्या, अरे एवढा गंभीर नको होऊस, मी तुझ्यासोबत प्रँक केलाय असं म्हणून अजून त्या हसायला लागल्या.
मला गोष्ट कळताच माझा मूड ऑफ झाला. काकूने माझा लटका चेहरा पाहून मला बोलल्या, अरे सॉरी यार, मला माहिती नव्हतं की तू इतका गंभीर होशील ते. मी असंच लटका चेहरा घेऊन बेडवरती बसून राहिलो. काकू माझी समजूत काढण्याचा प्रयत्न करू लागली आणि मी तसाच तोंडावरती भाव न दाखवता रुसून बसून राहिलो. काकूने माझे गाल दोन्ही हाताने ओढत बोलल्या, कसला क्यूट दिसतोस तू समीर रुसून बसल्यावरती. त्यातच मला थोडं हसू आलं, कारण मला माहिती होतं की मी एवढाही काही क्यूट वगैरे नाही. मी म्हणालो, काही पण खोटं बोलू नका, मला माहिती आहे मी क्यूट दिसत नाही. काकू म्हणाली, तू हसलास म्हणजे तुला माहिती आहे तू दिसतो ते. मी लाडातच नाही बोललो. काकूंनी डाव्या खांद्यावर मारायला गेल्या आणि माझा हात त्यांच्या खांद्यावर न लागता चुकून त्यांच्या नको तिथे लागला. वेग इतका जबरदस्त होता की मला हात थांबवताच आला नाही. चपाट बसताच काकूच्या तोंडातून मोहक असा आवाज आला. हा प्रसंग पुन्हा अनुभवायला मिळाला. काकूने मॅक्सीच्या आत काहीच घातलेलं नव्हतं. काकू म्हणाली, काय रे, काय झालंय काय, तुझा कमतरता पुन्हा सुरू? काकू जरा लाडीक रागावल्या होत्या. मी म्हणालो, नाही काकू, मी मुद्दामून नाही केलं. पुन्हा मला खरंच तर तुमच्या खांद्यावर टपली मारायची होती, पण माझा अंदाज चुकला आणि तुमच्या तिथे लागून. काकू म्हणाली, बरं बरं, पण तुझा हात नेहमीच माझ्या तिथेच का येऊन लागतो बरं?
आणि थांबतोस ते खरं खरं सांग, तुला आवडतं ना? हे ऐकून बोलून काकू जरा साबऱ्यासारखीच बोलू लागली. एकदाच आता माझी बत्ती गुल झाली. काय बोलावं मला काहीच सुचेना. मी जरा भावनांवर कंट्रोल करू लागलो. बोललोही नाही, काकू असं काही नाही. काकू म्हणाली, मग तू नेहमी माझ्याकडे एकटक का असा पाहत असतो? तुला काय वाटतं मला माहिती नाही? आता मात्र मी घामाने भरून गेलो होतो. काय बोलावं हे कळेना. मी थोडी हिंमत जमा केली. काकू, खरं सांगू, मला माहिती नाही.
की मी एकटक लावून तुम्हाला का निरखून बघतो ते तसे. काकू म्हणाली, असं कसं तुला माहिती नाही? काकूने गंभीर चेहऱ्याने मला विचारलं. मी म्हणालो, नाही माहिती तर नाही माहिती. काकू म्हणाली, बरं मला एक गोष्ट नक्की सांग, तुला मी आवडते का? काकूंचा हा प्रश्न ऐकून माझ्या छातीत धडधडच व्हायला लागली. मी काही न बोलता तसाच बसून राहिलो. समीर, मी काहीतरी विचारत आहे. मी एका मूर्तीप्रमाणे बसून होतो. बरं, नसेल सांगायचं तर तसंच बोल तोंडाने. आणि मला माहिती आहे की मी तुला आवडते की नाही, पण तू मला आवडतो. हा तुझ्यामुळे मला जगण्याची एक नवीन उमेद भेटली आहे आणि ती दिल्याबद्दल तुझे खूप खूप आभार आहेत. असं बोलताना काकूंचे डोळे पाण्याने भरून आले होते. मी पटकन काकूला एक घट्ट मिठी मारली. काकूने सुद्धा मला एक मिठी मारली. आम्ही काही वेळ एकमेकांना मिठीत विसावलं. काकूंचा एक मुका घेतला आणि समजावून सांगितलं, काकू मला पण तुम्ही खूप आवडतात. आम्ही जरा मागे झालो आणि एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून पाहू लागलो. काकूंच्या डोळ्यात एक वेगळीच तहान दिसत होती.
मी तिच्या मानेवरती ओठ ठेवू लागले. माझे ओठ काकूंच्या ओठांवर ठेवले आणि आमचे कपडे आता सरू लागले होते. त्या क्षणाची आम्ही दोघेही मजा घेत होतो. आम्ही बराच वेळ एकमेकांना चिटकत होतो. त्याच्या चिटकण्यामध्ये एक वेगळीच चव होती आणि चिटकता चिटकता मी माझे हात चालू झालो. खूप अजून खूपच चाळे करू लागलो. पण खूप रानटी झाल्यागत वागायला लागलो. काही काळ मी असेच होतो. अचानक काकू थांबल्या आणि माझ्या डोळ्यात डोळे घालून बघू लागल्या. मी म्हणालो, मी आज खूप खुश झालो आहे. आज मला जगातील सगळे सुख मिळाले. काकू म्हणाली, ही रात्र आपलीच आहे. मला आज सगळं सुख दे. मी या प्रेमाच्या सुखात बुडायला रात्रभर तयार आहे. आणि खूप वेळ प्रेम आम्ही साजरं केलं. मला आता शेवटच्या टोकावर नेऊन शांत झालो. आम्ही काकूला शेवटच्या टोकावर नेऊन शांत केलं. काकू म्हणाला, हा समीर तुझा स्टॅमिना. असा बोलून काकू हसायला लागली. आम्ही या 15 दिवसाच्या गणपतीच्या सुट्टीत रोज प्रेमाचे रंग आता उधळायला लागलो होतो. ती पण मला तिच्या पतीसारखंच वागवत होती. अजूनच आमचे प्रेम जास्त फुलायला लागले होते आणि आता नेहमीच प्रेमाने प्रेमाचे रंगसुद्धा आम्ही एकमेकांसोबत साजरे करू लागलो होतो. तर मंडळी, ही कथा ऐकून काकूसोबतची कशी वाटली? ह्या सगळ्या कथा काल्पनिक आहेत. यांचा रिअल आयुष्यामध्ये काहीही संबंध नाही आणि या कथेमधून कोणाच्या मनाला दुखवायला अजिबात विचार केला नाही. याच्यामध्ये फक्त आनंद घ्या आणि आनंदाने ऐकत राहा एवढीच इच्छा आहे. तर मित्रांनो, काही शब्द चुकले असतील तर माफ करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ बघितला असेल तर धन्यवाद. नमस्कार, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.